पालघरमधील टेंभोडे गावात जसं तुम्ही म्हणालात तसं टेंभोडे गावाच्या किंवा प्रभागाच्या नागरिकांना तुम्ही काय आवाहन कराल?
मी एवढंच म्हणेल, माझ्या गावामध्ये सगळ्याच जाती धर्माची मंडळी राहतात. या देशामध्ये आपल्याला सगळ्यांना अगदी शांततेने नांदायचं असेल, देश जागतिक लेवलकडे आता झेप घेत आहे, महासत्ता होत आहे आपला देश, अशा वेळेला आपल्या गावातलं योगदान देखील तेवढं असणं गरजेचं आहे. मी माझ्या नागरिकांना माझं गाव स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याकरता palghar नगर परिषदने मूलभूत सुविधा ज्या करून दिलेल्या आहेत, उदाहरणार्थ कचऱ्याच्या पेटी असेल तर कचरा त्याच्यामध्ये टाका. तुम्ही कामावर निघून जात असाल तर पाहिजे मला सांगा, त्या ठिकाणी मी माझ्या स्वखर्चाने आणखी एक कचऱ्या पेटी तुम्हाला देईल म्हणून माझे कचरा उचलणारे मंडळीच असतात. आपलं गाव स्वच्छ झालं पाहिजे, सुंदर झालं पाहिजे, याचा प्रयत्न निव्वळ प्रशासनावर न ठेवताना आपलं देखील त्यात सहकार्य असलं पाहिजे. अशा प्रकारचं मी नागरिकांना आवाहन करेल, कारण स्वच्छ टेंभोडे सुंदर टेंभोडे ही व्याख्या या भविष्यकाळामध्ये पालघरवासियांनी बोलून दाखवली पाहिजेत माझ्या गावाकडे बघताना.